नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
काय बोलता, आज फेऱ्या झाला मथुर सोबत, मथुर 1001 आणि आपला पालेगावचा बावऱ्या पलाला.
आज खूप
आणि अतिशय सुंदर असा फेऱ्या झाला. काय बोलता स्पीड बद्दल?
खूप आनंद वाटला. चांगला स्पीड लावला बैलांनी खालून. आमच्या आमच्या बैलाला अजून पुढे नेला असता, फुल फेरा झाला असता, अजून बैल चालला असता आमचा.
आणि आजचं नियोजन कसं घडलेलं आहे आता?
नियोजन मस्त आमचं. आम्ही शुभम दादांसोबत एक कॉल केला, त्यांना कॉल करत होतो, बोलले दोन जणांना बैल दिलाय, तिसऱ्या अड्ड्याला तुम्हाला बैल देतो. एक शब्दावरती बैल दिला त्यांनी.
आणि राहुल दादांबद्दल काय बोलता?
राहुल दादांचं तर करतोय करू तेव्हा कमीच आहे.
आणि येते काळात आपल्याला घाटावरती बावऱ्या आणि मथुर 1001 दिसेल का?
नक्कीच कधीतरी दिसेल पलताना एकत्र.
आणि आता खिडकाळी पाठी म्हटलं तर मथुर एक वेगळाच असतो आणि वेगळा स्पीड असतो आणि राहुल दादा आल्या तर त्यात अजून स्पीड जास्त लावतो आणि त्यासोबत आज पळाला बावऱ्या, तर काय म्हणता आता?
हा मग आमचा बैल बावऱ्या पण चांगलाच चालला. मथुर पण खालून खूप फास्ट होता बावऱ्यासोबत आणि बावऱ्या पण खिडकाळी पाठीमध्ये एक नंबर पळतो.
आणि दादा, बावऱ्याची इथे शर्ती किती झालेल्या?
बावऱ्याचे खूप गुलाल झालेले तिथं. खूप आठवणीतला गुलाल म्हणजे आमची गाडी एका तीन चकडे मागे असताना एकदा बावऱ्याने पुढे येऊन दोन चकड्यात गाडी मारली होती.
एखादा आठवणीतला गुलाल सांगाल का कुठला? आणि त्याबद्दल काय सांगता दादा? गाडी एवढी मागे असून पण
पावर आणि बावऱ्या, आमचा एक घरचा अजून एक पावर बैल होता तो आणि बावऱ्याने त्यांनी अंतरात गाडी मारली होती.
घरची गाडी होती का?
हा, घरची गाडी होती.
आणि आजचं नियोजन कसं आहे दादा?
आजचं नियोजन पण आमचे निकेश दादा यांच्या नियोजनाने झालं. आमचे जयेश ड्रायव्हर, सिद्धार्थ वारिंगे, महेश वारिंगे, आमचे काका आणि अजून आमच्या एक माणूस कमी आहे, जगदीश भोईर, ते आले नाही आज, बाहेर गेलेले आहेत. ते पण मालक आहेत बैलाचे.
नक्की दादा, बैल पळतो म्हणजे एका दुसऱ्याचं काम नाही, त्यासोबत संपूर्ण टीमचं काम असतो.
संपूर्ण टीम, बादल ग्रुपचा पण आम्हाला सपोर्ट आहे. बादलने आम्हाला बादल सोबत पण फेरा झाला होता बोनिवली येथे, तेव्हा आमचा बैल चांगला पळाला होता बादल सोबत.
आणि दादा, येते काळात बादल सोबत दिसेल का आपला बावऱ्या?
बादल सोबत दिसेलच सरतीला पळताना, फेराला तर पळाला आहे बोनिवली येथे.
आणि शुभम दादांचा जो स्वभाव आहे, कोणी एका बैल मागला असा फेऱ्याला तर एका शब्दावरती देतात, ती इच्छा तुमची पूर्ण झाली आता.
हा, आमची इच्छा पूर्ण केली शुभम दादांनी. शुभम दादांना आम्ही दोनच वेळा कॉल केला, ते बोलले मी स्वतःहून कॉल करेल, जिथं अड्डा होईल तिथं तुम्हाला बैल देणार. ते गुढीपाडव्याला आम्हाला बैल देणार होते, पण बैल तेव्हा कोकणात गेला होता अलिबागसाठी.
आणि दादा, आज बघतो आपण रामश्याम मैदान खिडकाळीचा एक जुना आणि मोठा मैदान आहे आजचा, त्याबद्दल काय बोलता दादा?
रामश्याम मैदान हा खूप जुना मैदान आहे, ऐतिहासिक मैदान आहे. इथे आम्हाला आल्यावरती खूप आनंद होता. आयोजन पण चांगलं असतं त्यांचं.
नक्की दादा, धन्यवाद. आणि आजची शर्यत झाल्यानंतर आपण परत एकदा भेटू.
हा, परत एकदा भेटू.
शुभेच्छा दादा.